तर मग मित्रांनो बघू शकता आपण ऑर्डर भेटले.
चायला केळी रे बा भाई, एकच खाऊ राहिला नाही का? हे बघा, आणि डायरेक्ट गाडी गेली खाली.
अरे लेलंडच.
चायला जबरदस्त विषय होईल गाडीचा नाही का, कारण की थोडासा हलका माल आहे त्याच्यामुळे थोडं गाजूचे पंचवीस टन आला पाहिजे. बाकी जी आपली दुसरी गाडी ती लोडिंग झालेली आहे प्रॉपर, तिचा म्हणजे काटा बिटा करून आले होते ते त्याच्यानंतर
काही सांगा ना त्याच्यामध्ये.
दाब ना. तर नमस्कार मित्रांनो, आपण जे ना ते म्हणजे व्हिडिओ जे ना आपल्याला म्हणजे आपण दुपारी निघालो होतो मनमाडवर ना, तर व्हिडिओ बनवायला जे ना ते आपल्याला तिथून जमलं नाही, कारण की आपण थोडं घाईत होतो, त्याच्यामुळे जे ना ते व्हिडिओ काढायला जे ते जमलं नाही. बाकी विषय असा आहे मित्रांनो, आपण आलोय देवळ्याला आणि देवळ्यावरून जे ना आपण तुम्ही मागं बघू शकता पूर्ण हे जे ना मकाचं या ठिकाणी भूस आहे. बाकी ही जी गाडी दिसते ना आपल्याला देखील हाच माल जो आहे ना तो गाडीमध्ये लोड करायचा आहे, ते गट्टूमध्ये त्याला मकाचे नाही का. तर असा विषय. बाकी आपण इथून जे ना मुंबईला मुंबईजवळ वाडा म्हणून जे ना ते सिटी आहे का काय वाटतं तिथं जे आपण ट्रिप भरली, एवढं काय आपल्याला म्हणजे माहित नाही, कारण की आपण जे ते न पहिल्यांदाच ज्या त्या गावाला जे ना ते चाललेलो आहे. बाकी म्हणजे पूर्ण ब्लॉग आपण जे आहे तो ऑल नाईटचा जो आहे तो बनवणार आहे. बाकी नाईटला जे आहे ना ते मुंबईला ड्रायव्हिंग चालत नाही, आपल्याला रस्त्यामध्ये जे ते एक मुक्काम करावं लागेल असा विषय. बाकी व्हिडिओ कसे वाटतं तुम्हाला मला कमेंट करून सांगायचे ना ते प्लीज विसरू नका, आणि व्हिडिओ जो तो शेअर करा. खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे ते लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकी भाऊ मॅगी करतोय तर भाईसाठी एक कमेंट आणि व्हिडिओला लाईक, आचारी कंप्लीट आहे. तर असा विषय. आता मॅगी बिगी बनवून घेतो आम्ही, खाऊन घेतो, कारण की जे अजून वेळ लागू शकतो, भूक लागली तर आधी पेट पूजा, मग बाकीचा भाऊ काही विषय नाही का. तर भेटूया पुढं. तर मित्रांनो आता वाजले साडेसहा वाजले. बाकी आपण जे ना गाडी तर समोर गाडी लोडिंगला लावली आहे. बाकी मॅगी बनवली होती तर मॅगी बिगी मस्त पद्धतशीर खाऊन घेतली. बाकी शेडमध्ये जे आहे ना ते मटेरियल आहे ते गट्टूचं. बाकी आता जो हा ट्रॅक्टर आहे ना त्याला पुढून जे ते बकेट लावलेली आहे आणि ते डायरेक्ट बकेटनी जे ते लोडिंग करते भारी, जेणेकरून जे ना ते टपकन कार्यक्रम होऊन जाईल, वेळ लागणार नाही.
अरे भारी सिस्टम आहे नाही का. तर बघू आता थोडं गाजगोज आहे नेमकं किती वेट येतं काय नाही का, कारण की थोडासा हलका माल आहे त्याच्यामुळे थोडं गाजगोज आहे. पंचवीस टन आला पाहिजे. बाकी जी आपली दुसरी गाडी ती लोडिंग झालेली आहे प्रॉपर, तिचा म्हणजे काटा बिटा करून आले होते ते. त्याच्यानंतर थोडा दोन टन माल कमी आला होता, त्याच्यानंतर त्यांनी परत लोडिंग केली. बाकी पद्धतशीर चालू आहे कार्यक्रम लोडिंगचा. बाकी तर मागे जे ना ते आपलीच मित्राची जे ते गाडी लागलेली आहे ती देखील आता म्हणजे लोडिंग बिडिंग होऊन जे ना ते ताडपत्री मारते. बाकी अजून एवढा माल आहे, आता लोडिंग बिडिंग करून देते आपण काटा करायला जाऊ, त्याच्यानंतर मग कागद बिगद मारून निघू इथून. तर नमस्कार मित्रांनो, आपण जे ना आता देवळेवरून जे ना गाडी भरून निघालोय. बाकी आपण थोडा म्हणजे घाई असल्यामुळे ना आपण तेवढं म्हणजे काटा करताना आपण ब्लॉक बनवलं नाही. बाकी येता येता आपल्याला शिलपुरीच्या अलीकडे ना एक घाट लागतो, त्याचा पण तो व्हिडिओ बनवला म्हणजे वेळ मिळाला नाही, थोडा घाई घाईमध्ये होऊन गेला नाही का. बाकी आपण आता आहे ना निघालोय मुंबईसाठी. तर आपण पुढे जाऊ, थोडा चहाचा ब्रेक घेणार आहे, कॅमेरा पुढे चहाचा ब्रेक घेऊ. तर आपली एक गाडी ना तुम्हाला जी व्हिडिओ मध्ये मी दाखवली होती ती गाडी मागच राहून गेली.
हे गाव आहे आपलं.
तर गाडीचा घाटात कोणी नाद करत नाही नाही का, डायरेक्ट म्हणजे सनसन निघून आली गाडी. बाकी भाऊ म्हणजे पाच दहा किलोमीटर असेल तरी माग अजून आपण म्हणजे आता आता शिलोपुरीमध्ये आहे आणि ते आताशी घाट उतरत असतील म्हणजे इतका डिस्टन्स पडून गेला आहे. तर मित्रांनो आपण जे आहे ना रात्री थोडासा रेस्ट केला हॉटेलला. बाकी आपण आता पिंपळगावच्या टोल नाक्यावरती जे आहे ना ते आलेलो आहे नाशिकच्या मागे. तर आपली पुढची गाडी पण आपलीच आहे. बाकी दोन्ही गाड्या जे आता टापू टाप आपण निघालोय. बाकी नाईटला जे आहे ना ते नो एंट्री राहते, त्याच्यामध्ये आपण इकडंच जे आहे ना मुक्काम केला होता नाशिकच्या थोडंसं मागे एक हॉटेल तिथं. तर आपण आता जे आहे ना ते निघालोय. अजून म्हणजे दो दोन तीन वाजायला होत्या, अकरा बारा
एक दीड वाजला.
एक दीड वाजेपर्यंत जे ना आपण पोहोचून जाऊ मुंबईला. बाकी म्हणजे मुंबईच्या थोडं अलीकडेच आहे वाडा म्हणून तिकडे जायचं आहे आपल्याला.
एक दीड वाजायला पोहोचू नाही, रात्री एक दीड वाजला म्हणून रेस्ट केला बा, असं थांबलो.
हा रात्री कसं आहे म्हणजे दोन वाजून गेले होते आम्हाला, तर मग आम्ही म्हणजे एक एक वाजला होता, तर मग आम्ही तिकडंच थांबून घेतलं, कारण की नाईट ड्रायव्हिंग पण बंद राहते तिकडं, त्याच्यामुळे मागं थोडासा सेफ एरिया होता त्याच्यामुळं रेस्ट केला.
आता रात्री पण पोहोचून जाऊ. रात्री आम्ही एक दोन वाजेपर्यंत पण पोहोचून जाऊ.
बाकी एक दोन वाजेपर्यंत आम्ही आता पोहोचून जाऊ तिथं. बाकी रस्त्याचा कसा काय प्रवास आहे तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवतो. चालेल, जबरदस्त विषय होईल गाडीचा नाही का. बाकी भाऊजी आहे ना ते डबा घेऊन आला होता नाही का, त्याच्यामुळं बाकी इलेक्ट्रिक स्कूटी आणली आहे. तर आपण जे आहे ना त्या इलेक्ट्रिक स्कूटीची राईड घेतोय आणि तो जे ते आपल्या गाडीची राईड घेतोय नाही का. तर आपण पुढे जे ना ते चहा प्यायला थांबू आता निवांतमध्ये. बाकी मधून पेक्षा म्हणजे साईडनं अशी दिसते आपली गाडी नाही का.
हो बाबा इकडून हो बाबा इकडून हो घ्या होत्या.
तर मित्रांनो गोटे इगतपुरीच्या टोलवरतीच आहे ना आपण आलेलो आहे नाही का.
हो जरा आहे ना जरा.
तर आपण जे ते चकना आपलं सॉरी
ओय बाबा
नाश्त्याला जे आहे ना ते घेतले, म्हणजे भूक लागली टाइमपास म्हणून काहीतरी नाही का.
इकडे इकडे फोकस बाबा चकना विकना नाही, आम्ही दारू बिरू पेती नाही, शुद्ध शाकाहारी.
<laughs> शुद्ध शाकाहारी माणसं आम्ही, टाइमपास म्हणून घेतलं ते.
आता
बाकी म्हणजे आपण ते आता म्हणजे संध्याकाळीच जाऊ, कारण की नाईटला जे ना म्हणजे अशा संध्याकाळच्या वेळेस खूप ट्रॅफिक राहते नाही का, त्याच्यामुळे निवांत जाऊ.
कसा दाखवू नाही का आपू डायरेक्ट
हा तुम्हाला कसारा घाट दाखवतो कुठं तो व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा. बाकी चॅनलवर नवीन असेल काही लाल कलर सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ शेअर करून द्या, बाकी लाईक करायला जे ना ते प्लीज विसरू नका. बाकी एक कमेंट देखील करून द्या. तर भेटू आपण पुढे आता. तर मित्रांनो आपण आता जे आहे ना कसारी घाटात आलेलो आहे. बाकी तुम्ही व्हिडिओच्या क्लिपमध्ये जे आहे ते बघितलं असेल, इथं मागं जे ना देवीचं मंदिर आहे, नवसाची देवी म्हणतात. तर आपण इथं जे आपली पहिली ट्रिप होती मुंबईला, तर आपण इथं जे ते नारळ बिरळ फोडून टाकले देवीला, पाया बिया पडून आलो. बाकी याच्यावर उभे आपण नाही का, रूम खाली आहे. बाकी पूर्ण डायरेक्ट बघा ना, डायरेक्ट दरी दरी दरीची डायरेक्ट नाही का. चल बाकी आपली गाडी इकडे लावली प्रॉपर, पाया बिया पडलो.
पाच सहा पाच सहा किलोमीटर असेल ना खाली डायरेक्ट
असा सगळा विषय. पाच एक किलोमीटर ना आरामशीर, पाच एक किलोमीटर डायरेक्ट असं नाही रे, एवढं नसेल, एक दोन असं सरळ ना तरी एक दीड किलोमीटर असेल, एक किलोमीटर तरी गंज लांब आहे ना ते.
खाली कोण खाली जागी. हम्म तर मग मित्रांनो बघू शकता आपण ऑर्डर भेटले.
चायला केळ दिले बा भाई, एकटाच खाऊ राहिला नाही का चाय, बाकीच्यांना दिले हे करून. त्यांना देत होतो मी पण त्यांना हातातून ओढून घेतलं माझ्या. तर ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण येऊन मित्रांनो नक्की यांच्यासाठी ना काही ना काही घेऊन येऊ. तर भेटू आपण नाही का. बाकी यार याला काय भेटलं नाही यार, पुढच्या वेळेस नक्की घेऊन येईल भाई. चला
गाडी
घाटामध्ये ना मित्रांनो गाडी फेल झाली नाही का. काय काय मशीन आहे काय माहिती, खोद काम करायचं मशीन आहे. बाकी गाडी फेल झाली घाटामध्ये. मित्रांनो मुंबईतून एकशे एकतीस किलोमीटर आहे नाही का. बाकी इथं आहे ना असं काहीतरी चित्रकारी केली पाहिजे नाही का. प्लेन आहे भारी दिसेल थोडसा. या साईडला पण आहे प्लेन, तर बनवलं पाहिजे काहीतरी. आपण तिकडे म्हणजे ओडिसा छत्तीसगड गेलो होतो ना, तुम्ही बघितलं असेल पूर्ण म्हणजे भीतींवरती ना काही ना काही असं जे ना ते चित्र बनवलेलं ते.
हा घाट काही दिवसांनी बंद होतोय, लोकल घाट होणार आहे.
हे बघा जबरदस्त एकदम.
समृद्धीचं भुयार डायरेक्ट म्हणजे या डोंगरामधून निघून राहिलं ते. तिकडे ते काम चालू आहे ना, ते या डोंगरामधून काम चालू आहे. या डोंगरामधलं जर काम झालं ना तर मग डायरेक्ट समृद्धी चालू होऊन जाईल का ना. कुठं दाखवते
तिकडे खाली दरीमध्ये काहीतरी आग लागली वाटतं नाही का, दूर दिसू राहिला.
ओ आके पास जैसे ही दरी अजिबा या दरीला मेन सीन राहतो.
जबरदस्त कार्यक्रम आहे. हो तिकडे येतं की
ओ इकडून जाऊ नाही तर तिकडून जाऊ,
हा काय काय काय
जाऊ ना भाला.
कुठून जे पुढे जाऊन आहे ना आपल्याला तरी एकदम म्हणजे स्पष्ट दिसेल नाही का.
इकडं सूर्य मावळतो ना तर खतरनाक दिसतो का ना. लेलंड जायले
आई शपथ. हे बघा मित्रांनो,
आयला
त्या दिवशी पण इकडे जायला होती डायरेक्ट तीन गाड्या.
आता मग तो आयशर आला एक दोन जण तुम्ही बघितले असेल व्हिडिओ मध्ये कसे जोरात गेले. हे असे फार रिकामे काम होऊन जाते नाही का. गाडीचे चाक मागं गळून गेले. हे बघा डायरेक्ट गाडी गेली खाली,
त्याला लेलंडच
डायरेक्ट गेली ना पुरी. हे असं आहे घाटामध्ये कार्यक्रम.
एवढा टन वाचवायचं फक्त नाही का या टनाला लय पाहिजे लय.
काय काय ना की नाही ना, लवकर जायच्या चक्करमध्ये जोरात जाता, टायमिंगला ब्रेक लागते नाही, मग जाते सगळं खाली. हे बघा आता इथं समोर जे आता हे माती खंदून नरम केलंय ना, याचं कारण सांगतो तुम्हाला.
ब्रेक नाही झाला, ब्रेक जर
इकडून गाडी समजा उतारानं जोरात आली, ब्रेक फेल झाली नाही का, थांबते गाडी.
ब्रेक जर फेल झाला ना
हे बघा डायरेक्ट समोर मातीच्या ढिगामध्ये घालून द्यायची गाडी.
वर घाले.
काय विषय म्हणजे त्या पद्धतीनेच बनवलंय त्यांनी डायरेक्ट मध्ये.
ती काय एक गेलेली ना, चाका दिसते का काय? एक गेलेली बा, चाका दिसते का?
हा या बाई नक्षी बघा, चाका एक गाडी तरी घुसलीच आहे त्याच्यामध्ये. काय तिचा काय करावं काय कळत नाही. अशी गाडी ती गेली पाहिजे हळू हळू हळू.
एवढे
बाकी पुढं पण एक गाडी आहे ना जळून गेलेली आहे, म्हणजे ते खूप दिवसापूर्वी जळलेली आहे गाडी,
लय दिवस झाले गेलेला.
तिचा अजून भंगार पडला इकडंच.
साडा रे.
हे बघा सहा टायर गाडी आहे, जळून गेली म्हणजे बघा कशी जायले बघा.
आता काढायचा प्लॅन चालू आहे बरं का नाना, गाडीला काढायचा प्लॅन चालू आहे. पहिले किती अडचण मध्ये होते.
बाकी काय विषय चालू आहे? रॉंग साईड घुसू राह चालू राहिले काय?
तोची
टोचिंग टोचिंग चालू आहे ते बी रॉंग साईड ना. अरे काय धंदे.
जरा बांधलाय
तर आता म्हणजे घाट जे आहे ना तो संपतच आलाय नाही का, आपण आता म्हणजे उतरून आलोय प्रॉपर. बाकी सेकंड लावलाय तरी पण गाडी म्हणजे नाही का ढकलत चालते, तर ब्रेक ब्रेक मारत मारत काय तर आता लागलाय स्ट्रेट रोड.
सोया हॉटेलला थांबणार आहे आता. बरोबर.
बाकी असे म्हणजे प्रॉपर जर व्हिडिओ बघायचे असतील ना तुम्हाला तर मला कमेंट करून सांगा, किंवा जर स्किप वाला व्हिडिओ बघायचा असेल तर ते देखील सांगा, कारण आपण काही व्हिडिओ ते स्किप पण केलेले. बाकी मला एक दोन कमेंट आल्या होत्या की दादा प्रॉपर म्हणजे जो रूटचा व्हिडिओ आहे तो बनवा, त्याच्यामुळे जो आहे ना त्यांच्यासाठी स्पेशल आपण त्यांच्या कमेंटला जो आहे तो मान देऊन आपण प्रॉपर जो व्हिडिओ बनवलाय. बाकी घाट जो एंड झालेला आहे, इथं कौलाचे घर आहे. तर मित्रांनो इथं घाट उतरल्यानंतर आहे ना एकदम फेमस हॉटेल आहे सोया म्हणून नाही का, तर इथं आपण थांबलोय. बाकी जबरदस्त हॉटेल आहे. बाकी पिकअप मॉडिफाय मंडीवाला नाही का. तर आता आपण इथे जेवण बिवण करू आणि ब्लॉग आहे ना आपण आता म्हणजे इथून संध्याकाळी निघणार आहे, तर आज ब्लॉग जो आहे ना तिथंच एंड करू, कारण की नाहीतर ब्लॉग जो आहे ना तो खूप मोठा होऊन जाईल. बाकी हॉटेलमध्ये सगळंच आहे नाही का, चप्पल उपरणे विपरणे वॉच
व्हिडिओ डायमंड वॉच आहे नाही.
सगळं आहे, काही विषय नाही, असा विषय. बाकी जेवणाचा काही असा सिस्टम आहे, टी शर्ट पण आहे, असा काही सिस्टम आहे जेवणाचा. तर आजचा जो ब्लॉग आहे ना आपण इथंच एंड करतोय, कारण की नाही तर ब्लॉग जो आहे ना तो जास्त मोठा होऊन जाईल.
हो इकडे
तर जेवण बिवण करून आपण जे आप झोप काढू इथं नाही का. बाकी इथं काय काय बघू अजून.
काही सांगा ना त्याच्यामध्ये.
धाम ना.
दाखवतो तो.
तर मित्रांनो आपण जेवण बिवण केलं. बाकी इथं जे ना थोडस हे होते. बाकी इथं बदक आहे नाही का,
हो हे नाचू राहिलं
हे बघ इकडं.
तेव्हा ते तिथं त्या त्या हे पाय किती भारी पाय हा. हे बा यांच्या हो हे पाहिले का तुम्ही? ते बघ ते मध्ये पाहिजे मेंढरे मध्ये आलेले बा, त्यांचे केस बघ कसे, त्यांचा मागून तुरा बघ असा आहे. ते फक्त खोललं ना एवढं भारी दिसत ना बाहेर आले.
बाकी इथं कबूतर आहे नाही का. बाकी या साईडला पण भरपूर स्टॉक आहे मोठा.
वरती बी आहे, वरती बसेल वरती इकडं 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 बी आहे बा,
हा ना, बाकी वर पण बसले आहे बा.
इकडं इकडं जातोय कोंबडीचं पिल्लूच जातोय का कोंबडी ना
बाकी इथं मध्ये जे आहे ना मध्ये पण कबूतर आहे. बाकी जेवण बिवण केलं आपण प्रॉपरली. बाकी पोटभर जेवण झालं म्हणजे एक नंबर. बाकी इथं म्हणजे भरपूर प्राणी असे बघायसारखं आहे काहीतरी थोडंफार, जास्त काय नाही, फक्त कबूतर आहे आणि बदक. आणि तो एक कोणता प्राणी होता तो नाचत होता, तो काय माहिती,
ससे होते तिथं होते पहिले होते चांगले जम्बो जम्बो ससे होते.
ससे नव्हते ना. तर पहिले ससे पण होते पण आता नाहीये तिथं नाही का. बाकी आपण समोर जे आहे ना तिकडे गाड्या लावल्या आहे या साईडला माग. तर आता जेवण बिवण झालं, आता जो ने आपण इकडे झोपणार आहे. बाकी आजचा जो ब्लॉग आहे ना आपण इथं क्लोज करू, कारण की पूर्ण म्हणजे अजून आपलं जे ना नाईट जाणार आहे, परत उद्याचा पण ब्लॉग येईल, त्याच्यामुळे जो एक ब्लॉग जो आहे तो जास्त मोठा होऊन जाईल. तर आजचा ब्लॉग आपण इथंच थांबवू.
संपू
बाकी भेटू उद्या. त्याच्यामुळे उद्या पण काहीतरी वेगळंच बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेअर करा. अजून काय करायचंय
कमेंट
हा कमेंट करून द्या. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला.